नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा भेळ करायला लागले, या भेळ खायला. बघा कशी काय झाली.
चांगली केली भेळ म्हणलं.
कवा आला दाजी तुम्ही?
आत्ताच आलोय.
बर.
चांगला चिवडा केलाय का भेळ केली, दोन्ही पण येत आहे. भेळ बी झाली, चिवडा बी झालाय.
हा.
दोन्ही पण वाटतंय, चिवडा पण आहे, भेळ पण आहे.
हो, ते म्हणजे ते कसं आपल्याला जसं लागेल तसं कांद्याची पात हे टाकून घ्यायला येते, बाजूला भेळ करायला येते व.
हा, बरं बरं. कढीपत्ता टाकलाय, मका पापडी टाकली, शेंगदाणे, डाळी, खोबरं आहे.
हो, सगळं टाकलंय.
चांगलं टाकलंय म्हणलं सगळं सामान.
हा.
बरं बरं.
कोण बोलित आहे दाजी तुम्हाला सारखं?
कोण नाही, कोण बोलत आहे आपल्याला?
नाही, तिथल्या दुकानदाराचा फोन, पाच सहा दुकानदारांनी फोन केलेत मला. आता या चॅनलमुळे सगळीकडे नंबर असतात कोणाकडे बी.
काय मग? हा.
ते म्हणले तुमच्या मालकाला सारखंच बोलून नेऊन कोंडून बोलायला लागले, ते काय मिळेल नेमकं?
नाही नाही, कोण बोललंय कोण काय बोल?
नाही, तसं काय असलं तर सांगा, पावती हातात घेऊन येते लगे मागून मी.
नाही नाही, काय नाही, काय काय आहे त्याला, कोण कोण?
तुम्ही का झाकून ठेवता? कोणी बोलिलं होतं सांगा, का भांडणं करायचं तुम्हाला माझ्या संग?
नाही नाही, काय भांडणं करायची गरज आहे?
मग तुम्ही का खरं ते दुकानदार काय लबाड बोलायला, तुमच्या मालकाला कोंडलं, काय काय बोललेलं आवाज बाहेर येत होतं जणू दनादन दनादन.
नाही नाही, काय नाही, कोण काय बोललं आपल्याला, कोणच काय बोललं नाही.
हा.
नाही बोललं कोण काय.
आणि मला बोलू की म्हणावं. हा.
नसतं त्याला काय, कोण कशाला बोलत आपल्याला?
नाही, तुम्हाला कोण बोलवायला लागलाय त्याला म्हणावं मला बोलव, सविस्तर सांगतो. कुठून कसं टिपण आहे, मोठं रजिस्टर लिहून ठेवलंय का, एक एक दिवसाचा एक एक वर्षासारखा दिवस गेलेला आहे, सगळं मी लिहिलेलं आहे दाजी.
आहे ना, हां हां, बरं बरं.
तसं एकट्यानं जायचं नाही हो, बोलिलं की मला फोन करी जावा, तुम्ही लबाड बोलता हो.
नाही नाही, मी काय लबाड बोलतोय?
मग कशाला बोलिलं होतं तुम्ही, का सांगा ना गेला?
असं जाऊ दे, काय बोललेलं होतं म्हणल्यावर आपण.
कशाचं बोल बघा तुम्ही सांग, मला बाकीच्या दुकानदाराने सांगितलं.
बरं बरं.
तुमच्या दाजीला बोलवाय आलं तर कोणतरी, दाजी गेलं, आम्ही महाग जाऊन उभा राहिला वन बाहेर दनादन आवाज येत होतं, मारलं फिरलं का काय?
नाही नाही, कोण आहे मारायला आपल्याला हे?
मग काय केलं बोलवून तुम्हाला?
काय नाही, कुठं काय केलंय त्यांनी बोलून ते?
हा, कशाला बोलवलं होतं, कशाला?
कायला बोलले असं आपलं बोलायचं होतं जरा ते.
आधीची तर दुनियेची तारांबळण काय लावलंय तुम्ही?
हां.
हा.
आधीच कर्ज बाजार आहे आणि कुठं काय आपण करीत बसायचं आणि काय करीत बसायचंय? त्याला काय गरज आहे कोणाला काय हे म्हणायचे आणि ते करायचं.
मग सांगा जा की बोलवल्यावर एकटं जात जाऊन ये. जशी का सासू गेली तसं रिकामी तारांबळ चालू झाली आणि तुमचं काय इकडं बोलीला अंधारात आणि तिकडं बोलीला अंधारात आणि दारा लावून बोलत बसतात जणू खरे काही.
नाही नाही. नाही नाही.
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 होय. मग ते दुकानदार लबाड बोलले काय फोन करून?
हम्म. नाही नाही, केला असेल फोन तर ती काय लबाड बोलते.
हा.
केला असेल म्हणलं, ऐकलं असेल, आम्ही गेल तेव्हा तुमचे मालक असं म्हणले असते.
हा हा हा.
हां.
मग तसं करायचं नाही, आधीच आपल्या मागं लय देणं आहे, पळ जाऊन कुणी बोलिलं की त्यांच्या मागं काय पळताव? त्यांना म्हणावं आमचं देणं देता का तुम्ही सगळं?
बर. हम्म.
हा, द्या बाबा म्हणावं, तेवढं आमचं देणं आहे ती तरी द्या.
बर बर.
हा, तसं बोलवलं की जात जाऊ नका घाबरले आणि एकटं.
नाही नाही.
मग लोक काय लबाड बोलते ती का? मला नेत जा बोलविले की लगेचच.
बर बर बर.
त्याला म्हणायचं, बोल आमची बाबा एवढी मोठी लट बायको आहे, माझ्यापेक्षा 5 पटीने मोठी.
हां.
बोलू इथं म्हणायचं, तुझं एकटं नाही पळायचं. खरं बोलता का खोटं काय माहिती, तुम्ही नाहीच म्हणता का बी.
बर बर. नाही नाही, त्याला काय नाही, खरंच बोलतोय मी.
मी रजिस्टर लिहून ठेवलेलं आहे ना माझ्यापाशी सगळं.
हां.
मग वाची ते सगळं मी काय काय लिहिलंय, किती किती कवापासून असं बसलेलं, असं उठलेलं, सगळं आहे की माझ्याकडं.
हां.
मी लिहिलेलं आहे त्याच्यात किती किती त्रास दिला आणि काय काय आहे ते.
बर. हां.
हो, ते सगळं सगळं चौकात काढते, नगरपालिकेपुढे काढते मी.
बर.
नाही नगरपालिकेपुढे साऊंड चार्जिंग करते. कवा बी मला फोन करा, आता साऊंड चार्जिंग करून ठेवते मी. पण तुम्ही खरं बोलायचा, बोलविलं होतं का नव्हतं खरं सांगा जा. तुम्ही लबाड बोलता नाही म्हणता. आणि लोक कसे म्हणतात, तुमच्या दाजीला आज वडीतच नेलतो, बोलविलं होतं.
नाही नाही.
लोकांना जोर असतो हो.
हां, लोक बोलत असते, लोकांच्या मागे देणं असतं.
लोकांच्या मागं देणं असतं का? अरे पण गरीबाचं खाऊ नका, हात जोडून सांगते तुम्हाला, कोपरापासून हात जोडते मी, अनेक बी सांगते, माझ्या दाजीला ताप देऊ नका. हा, कोण आहे ती बोलणारे आणि तुम्ही बोलविणारे? अरे कवर ताप द्याचाल, देऊ नका ताप, मी हात जोडते तुम्हाला. अनेक दाजी जरी मला सांगत नसलं ना, मला बाहेरून कळतंय तुमच्या दाजीला बोलविलं होतं, पण नका, तुम्हाला मी सांगते, हात जोडून सांगते, दाजीला ताप देऊ नका. आम्ही गरीब जरी असलो ना, आमच्या परिस्थितीनं कुठून नाही कुठून, कुठून नाही कुठून, ती घाणच घालाय बघायला. जशी सासू गेली तशी का ती देखवानच त्यांना काय नाही काय काढायचं बघायला लागले ती. आणि दाजी तर काय खरं सांगत नाही, घर लांब आहे माता बहिणीनो, एवढा त्रास असतो का द्यायचा? आज मी मोठं लट रजिस्टर आहे ह्या हृदयात लिहिलेलं, काय काय त्रास झालाय आणि किती त्रास मला दिलाय माता बहिणीनो, किती आणि कशापासून सुरुवात करू. ते नगरपालिकेपुढे उभा राहून साऊंड लावून सांगते, सगळ्या गावाला बी माहीत होईल आणि महाराष्ट्राला बी माहीत होईल की मला किती त्रास दिलाय सगळ्यांनी. आणि दाजीला त्रास देते, तिकडे दार लावून लावून बोलली ती. आणि दाजी खरं सांगत नाही.